अकोट तालुक्यातील चोहोट्टा बाजार येथे कामगार कल्याण योजनेअंतर्गत किचन सेट व बांधकाम पेटीचे वाटप आमदार रणधीर सावरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सावरकरांनी उपस्थितांशी संवाद साधला व या केंद्राच्या माध्यमातून मोठ्या संख्येने लाभ घेण्याचे आवाहन यावेळी उपस्थितांना केले. या केंद्राच्या माध्यमातूनच प्रथमच चोहोट्टा बाजारमध्ये कामगार कल्याणच्या सर्व योजनांचा लाभ मिळणार असून यापुढे नोंदणीकरिता अकोला येथे जाण्याची आवश्यकता नसल्यामुळे सर्व अकोट व तेल्हारा येथील लाभार्थ्यांना या केंद्राचा मोठा लाभ होणार आहे. या कार्यक्रमासाठी विवेक भरणे, मधुकर पाटकर, शेषराव पाटील वसू, प्रवीण डिक्कर, मंगेश ताडे, निलेश वहिले, दिलीप बोंडे, गजू येलोणे, सोनाजी खोडके, स्वप्नील बोंडे यांच्यासह भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.